आशिया खंडातील प्रथम गुफा मानलेली गुफा म्हणजे पारी कोपारलिंगो देवस्थान आणि कचारगड या भूमीवर प्रसिद्ध झालेली गुफा आहे प्रथमतः. आणि आपण बघू शकता, त्याच माध्यमातून आज पारी कोपारलिंगो या भूमीच्या पार्श्वभूमीवर आज प्रथम पोहोचलेलो आहोत आणि त्या ठिकाणी आज कार्यालयाच्या थेट समोर आहोत. आणि आज कार्यालयामध्ये आज मोठ्या प्रमाणात नागरिकसुद्धा आज कुठे पाहायला मिळत आहेत, कारण की येणाऱ्या काळात येथील निवडणूक लागणार आहे. मोठ्या प्रमाणात आदिवासी नागरिक ते स्वतःचा नामांकन दाखल करण्याकरता आज कुठेतरी पोहोचताना दिसत आहेत आणि निवडणूक होणार आहे त्याबद्दलचे आज नामांकन घेत आहे. आणि येथील जे देवस्थान आहे हा संपूर्ण विश्वामध्ये प्रसिद्ध आहे आणि या भूमीवर अनेकदा मोठमोठाले कार्यक्रम होतात आणि त्या कार्यक्रमामध्ये असंही म्हटले जाते की आमदार म्हणतात की आम्ही विकास करू, खासदार म्हणतात आम्ही विकास करू, मात्र या भूमीचा विकास आतापर्यंत झाले की नाही हा मात्र मोठा प्रश्न निर्माण होत आहे. आणि कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये काही दिवसानंतर निवडणूक लागणार आहेत. आपण थेट आज निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याशी ह्या विषयावर स्वतः बातचीत करणार आहोत की कधी निवडणूक लागणार आहे आणि नेमकं निवडणुकीचं कारण काय. थेट या वेळेला आपल्यासोबत निवडणूक अधिकारी आहेत, त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. आणि कशा पद्धतीने आज आपली निवड झालेली आहे इथं काय सांगाल?
माझा परिचय, मी निवृत्ती जगनजी उईके, सेवानिवृत्त तहसीलदार. आजपर्यंत इथं निवडणूक झाल्याचं असं मला तर आठवत नाही, परंतु काही यांच्यामध्ये डिस्प्यूट आले आणि धर्मदाय आयुक्ताकडे गेले. त्यांनी निर्देश दिला की बा तुम्ही आपल्या समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्तीची नियुक्ती करा आणि त्यांच्या नियुक्ती केल्यानंतर तुम्ही त्यांच्यामार्फत तुम्ही निवडणूक घ्या. त्याप्रमाणे यांची पहिले आमसभा झाली. आमसभेमध्ये त्यांनी ठरवलं, माझ्या नावाला जास्तीत जास्त लोकांचा दुजोरा मिळाला आणि आमसभामध्ये ठरलं की बा निवृत्ती उईके साहेब यांना आपण निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून करू. तर त्याप्रमाणे मग मला फोन आला. मी समाजाचं काम म्हणून मी या कामासाठी मी तयार झालो आणि मग मला याने लेखी आदेश दिलं, पत्र दिलं, जे शेड्यूल 1चे जे सदस्य आहेत त्यांनी. त्याप्रमाणे मी 11/7/2025पासून निवडणुकीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. अगोदर मतदार यादी प्रसिद्ध केली. तिचं मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर 17/7/2025पासून ते निवडणुकीच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात केली आणि निवडणूक ही 27/7/2025ला आहे.
आज शेवट 19 तारीख शेवटचं नामनिर्देशन पत्र भरण्याची शेवटची तारीख आहे.
कुठल्या कुठल्या पदाची निवडणूक लागणार आहे?
ही निवडणूक म्हणजे कार्यकारिणीमध्ये 9 सदस्य आहेत, तर 9 सदस्य पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये निवडून येतील. जे निवडून येतील त्यांच्यामधूनच मग अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सहअध्यक्ष, त्याच्यानंतर सचिव असे 9 सदस्य आणि 4 सदस्य अशा प्रकारे यांची निवड होईल.
किती वर्षानंतर हे पुन्हा निवडणूक होत आहे, कसं सांगाल यावर?
याच्याबद्दल तर मला माहीत नाही, पण मला वाटत नाही की अशा प्रकारे जी निवडणूक आता होत आहे अशा प्रकारे यापूर्वी निवडणूक झाली असं मला तरी आठवत नाही.
किती उमेदवार असणार?
आतापर्यंत 4 आलेले आहेत नामनिर्देशन पत्र, माझ्याकडे 4 प्राप्त झाले आहेत आणि फॉर्म तर मला वाटते 30-40 फॉर्म गेलेले आहेत अजून नामनिर्देशन. आता समजेल आता किती लोक येतात फॉर्म भरायला.
ते आपल्याला आपण सुद्धा आदिवासी समाजातून विकास कशा पद्धतीचा व्हायचा?
विकासासाठी पहा, आता आम्ही दरवर्षी मला वाटते 1990 पासून मी इथं येत आहे, परंतु त्या मानाने इथं कोणत्याच प्रकारचा असा विकास दिसत नाही. विकासासाठी चांगली कार्यकारिणीची निवड होणे अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत इथं कार्यकारिणीची चांगल्या लोकांची निवड होणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. जर चांगले लोक निवडून आले तर काहीतरी विकास होऊ शकेल असं मला वाटतं.
तर निश्चितच आपण बघितलं आहात कशा पद्धतीच्या इथं निवडणूक लागणार आहे आणि थेट निवडणुकीची प्रक्रिया म्हणजे भारतातील पहिली गुफा पारी कोपारलिंगो हे पहिली भारतातील गुफा आहे आणि आदिवासी समाजातून वावरलेल्या व्यक्तींनी हे या गुफेचे शोध लावलेले होते. त्यानंतर या गुफेचा शोध लावल्यानंतर दरवर्षी अनेक कार्यक्रमसुद्धा ह्या गुफेच्या जो देवस्थान आहे या माध्यमातून घेण्यात येते. मात्र प्रश्न मोठा निर्माण येत आहे की एवढ्या वर्षामध्ये सुद्धा आदिवासी दुर्गम क्षेत्र मानलेला तालुका म्हणजे तहसील सालेकसा आणि दरेकसा या मधामध्ये राहिलेला जो ठिकाण आहे याचे खरंच विकास झाले की नाही हा मात्र मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीनंतर या खरंच या जे निसर्गाची संपत्ती आहे या संपत्तीचा विकास होणार काय आणि विकास कशा पद्धतीचे घडवून आणणार हे सुद्धा पाहण्यालायक असेल. Saroj Kawade, NewsPrabhat media, Gondia.